भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त चॅलेंजर रनर फाउंडेशनच्या वतीनं सतरा आणि अठरा ऑगस्ट रोजी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे.
आपण सर्व फिटनेसकडे वळूया, देशभक्तीचा जागर करूया हा संदेश देण्यासाठी स्वातंत्र्य दिनानिमित्त चॅलेंजर रनर फाउंडेशनच्या वतीनं दिनांक सतरा आणि अठरा ऑगस्ट रोजी सत्याहत्तर, तेहतीस, बावीस, दहा आणि चार किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून या स्पर्धेत पाचशे जण धावणार आहेत, अशी माहिती चंद्रशेखर गायकवाड आणि अतिश शहा यांनी पत्रकार परिषदेत दिली. सत्याहत्तर आणि तेहतीस किलोमीटर अल्ट्रा मॅरेथॉन स्पर्धा सतरा ऑगस्ट रोजी सायंकाळी सात वाजता सोनी कॉलेज ते छत्रपती संभाजी तलाव या रस्त्यावर घेण्यात येणार आहे. या स्पर्धेत चार महिलांबरोबर डॉक्टर, पोलीस आणि उद्योजक धावणार आहेत. पोलीस आयुक्त एम राजकुमार आणि अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, प्रायोजक जय हिंदचे गणेश माने देशमुख, धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर हे देखील बावीस किलोमीटरसाठी धावणार आहेत. अठरा ऑगस्ट रोजी पहाटे साडेपाच वाजता बावीस किलोमीटर तसंच दहा किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धेला सुरुवात होईल. त्यानंतर चार किलोमीटर फन रनची सुरुवात होईल. सहभागी खेळाडूंना T shirt, medal, bib, e certificate आणि अल्पोपहार देण्यात येणार आहे. चॅलेंजर रनर फाउंडेशन आयोजित support by big fitness gym यांच्या संयुक्त विद्यमाने लांब पल्ल्याच्या धावण्याच्या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. या मॅरेथॉन स्पर्धेचे माने देशमुख जयहिंद ग्रुप हे प्रायोजक असून इंद्रधनु आपटे हे सहप्रायोजक आहेत. या पत्रकार परिषदेला अरिहंत लोणावत, जय मैत्रस यांची उपस्थिती होती.
ही स्पर्धा जी आहे सतरा तारीख सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस विजापूर रोड, सोनी कॉलेज आपले व्हेन्यू पार्टनर आहे. तर तिथे संध्याकाळी सात वाजता सत्याहत्तर आणि तेहतीस किलोमीटरचा फ्लॅग ऑफ होईल आणि ती साधारण बारा ते चौदा तास चालू राहील. त्याचसोबत सकाळी अठरा तारखेला सोनी कॉलेजच व्हेन्यू आपलं आहे, तर तिथे सकाळी साडेपाच वाजता बावीस किलोमीटरचा फ्लॅग ऑफ, त्यानंतर सहा वाजता दहा किलोमीटरचा आणि सव्वा सहा वाजता चार किलोमीटरचा फ्लॅग ऑफ आहे. बावीस किलोमीटरच्या फ्लॅग ऑफचं एक विशेष असं आहे की सोलापूरचे आपले पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार साहेब स्वतः रन करत आहेत. त्यांची पूर्ण आपल्यासोबत क्यू आर टी टीम आहे आणि शहर पोलीस अधिकारी वगैरे सर्व त्यांच्यासोबत जवळपास एकशे साठ पोलीस अधिकारी त्यामध्ये अधिकारी आणि कर्मचारी त्यामध्ये रनिंग करत आहेत. आणि आपल्याला ह्या सोलापूर महापालिका आणि कलेक्टर ऑफिस यांचे खूप चांगल्या प्रकारे सहकार्य आहे यामध्ये. ॲडिशनल कलेक्टर मोनिका सिंग ठाकूर या देखील यामध्ये सहभागी आहेत.